City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
याग सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच मानव अधिकार मुंबई जिल्हा प्रेसिडेंट सुभाष यादव यांची मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार गटातून सहकार सेलच्या उत्तर मध्य मुंबई जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी मुंबई विभागीय अध्यक्षा रखिताई जाधव व माजी आमदार मिलिंद अण्णा कांबळे, सहकार सेल अध्यक्ष लक्ष्मण पाटील यांच्या उपस्थितीत त्यांना नियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार जयंत पाटील, आमदार रोहित पवार आदी मान्यवर यांनी सुभाष यादव यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.